सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. मुंबई पोलीस भरतीबद्दल कालच तुम्हाला बोललो होतो की उद्या एक महत्त्वाचा माहिती किंवा महत्त्वाचा जी आर येणार आहे. काल संध्याकाळी तो लेट आलेला होता 11 वाजता आणि तुम्हाला मी जवळजवळ 12:30 वाजता मी ज्यावेळी डाटा कलेक्ट केला सगळा दोन्ही जी आरचा, मुलांचा आणि मुलींचा वेगवेगळा डाटा काढलेला होता. सो तेव्हा मी मेसेज केला होता 12:30 वाजता की तुम्हाला की झोपा उडणार तुमच्या म्हणून असं सरळ सरळ मेसेज केला होता. आज सकाळी तुम्ही मेसेज बघितला असाल तर त्याचंच विश्लेषण आता होणार आहे. एकंदरीत 2 जी आर आलेले आहेत. मी सांगितलेलं होतं वारंवार जसं ग्राउंड पुढं जाईल, जसं दिवस वाढतील तसं ग्राउंडची स्ट्रेंथ आहे, आकडा आहे, ती संख्या वाढवत आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. पहिला 6-6,500 प्लस मुलींचं 5,000 असं मिळून पहिला ग्राउंड होतं. 30 तारखेचा जी आर आला त्यावेळी, म्हणजे 4 ऑगस्टपासून ते 10 ऑगस्टपर्यंत बोलतोय मी. तर त्यामध्ये परत आणि जी आर आला नवीन काल रात्री लेट, आणि परत मुलांची संख्या वाढवली आणि मुलींची संख्या सुद्धा वाढवलेली आहे. एकंदरीत आजच्या व्हिडिओमध्ये ह्या दोन्ही जी आरचं विश्लेषण पहिला होणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं मी जी गोष्ट काल सांगितली होती की उद्या एखादा जी आर किंवा उद्या एखादं विश्लेषण येणार आहे महत्त्वाचं, त्याच्यामध्ये समांतर आरक्षणाची मुलं पण असेल किंवा बाकी सगळ्यांसाठी, त्याचंच विश्लेषण आज असणार आहे. म्हणून सांगतोय, मुंबई पोलीस असू दे किंवा कुठलं पण पोलीस असू दे भरती, त्यासाठी ऑथेंटिक चॅनल असेल एकमेव म्हणजे आपला. त्यामुळे चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटत राहील. याच्या पुढे जाऊन सुद्धा अजून एक अनाउन्समेंट मी आज दुपारपर्यंत करणार आहे की महत्त्वाची असणार आहे मुलांसाठी, तर त्यामुळे आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच होतील. आता आपण अशा पद्धतीने बघणार आहोत की पहिला मुलांचा जी आर आणि नवीन मुलांचा जी आरनुसार जे जुनी मुलं आणि नवीन मुलं असे मिळून किती मुलं 4 ते 10 ऑगस्टपर्यंत होतात. त्याच पद्धतीनं मुलींचं सुद्धा जुन्या 4 ऑगस्ट ते 10 ऑगस्टपर्यंतच्या मुली आणि नवीन 10 ऑगस्टपर्यंतच्या मुली याची एकंदरीत स्ट्रेंथ किती होते हे तुम्हाला पूर्ण विश्लेषण या व्हिडिओमध्ये असणार आहे. समजलं? याच्या आधीचा जी आर आला होता त्याच्यामध्ये 30 तारखेला जी आर आला होता, त्यांनी सांगितलं होतं की 4 ऑगस्टपासून ते 10 ऑगस्टपर्यंत मुलांची संख्या त्यांनी दिलेली होती, पण त्याच्यामध्ये सुद्धा वाढवली आणि सेम मुलींच्या संख्येमध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. समजलं? सो बी अलर्ट, येणाऱ्या काही दिवसांमध्ये ग्राउंड संपणार आहे एवढे शक्यता जोरात आहे, लक्षात ठेवा. मुलांच्या बाबतीत बोलतोय, येणाऱ्या काही दिवसांमध्ये ग्राउंड संपणार आहे आणि सीपी मुंबईचं पोलीस कॉन्स्टेबलचं जे ग्राउंड आहे मुलांचं ते लवकर लवकर सुरू होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो पहिलं मुलांचा जी आर वाचायचा, मुलांची जुनी संख्या आणि प्लस वाढलेली संख्या, अशा पद्धतीने आपण आता इथून पुढे कंटिन्यू बघणार आहोत. दिनांक 1 ऑगस्ट 2024चा हा जी आर आहे, म्हणजे कालचाच आहे, रात्री 11 वाजता प्रसिद्ध झालेला होता.
मुंबई पोलीस शिपाई भरती चालकची 2022-23 बद्दल सूचना आहेत. विषय बघा, मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 अतिरिक्त उमेदवारांना मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेसाठी बोलवण्याचे वेळापत्रक. अतिरिक्त उमेदवारांना सांगितले सरळ सरळ विषयामध्ये. तर बघूयात, मुंबई पोलीस शिपाई व चालक भरती हे जसं गेल्या वेळीपासून सांगितलं होतं, 19 जुलैपासून सुरू होते. प्रत्येक जी आरमध्ये हे असणार आहे, त्यामुळे वाचून दाखवायची काय गरज नाही. 19 जुलैपासून सुरू झालेले आहे. मुलींचं युनिव्हर्सिटीच्या ग्राउंडवरती आणि मुलांचं घाटकोपरच्या ग्राउंडवरती सुरू आहे. हा आहे पहिला पॅरेग्राफ. आणि दुसरा पॅरेग्राफ आहे, संदर्भ क्रमांक 3 अन्वये पोलीस शिपाई चालक पदाच्या पुरुष उमेदवारांना लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व मुंबई या मैदानावर दिनांक 4 ऑगस्ट ते 10 ऑगस्ट रोजी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांच्या संख्येत वाढ करण्यात येत असून, म्हणजे जे काय अगोदर बोलण्यात आलेल्या 4 ते 10 ऑगस्टपर्यंतची मुलं होती, तदनंतर काल रात्रीसुद्धा एक जी आर नवीन प्रसिद्ध केला आहे, जो आता मी रीड करतोय, त्याच्या अन्वये तो परत संख्या वाढवण्यात आलेली आहे अतिरिक्त उमेदवार. ठीक आहे. तर सदर दोन्ही मैदानावर बोलवण्यात येणाऱ्या उमेदवारांच्या यादीसह वेळापत्रक खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. दोन्ही ग्राउंडवरती म्हणजे मुलींना सुद्धा बोलवण्यात आले आणि मुलांना सुद्धा बोलवण्यात आलेलं आहे. सर्व संबंधित उमेदवारांनी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरिता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, चालक परवाना, पॅन कार्ड घेऊन वेळेत उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. या आस्थापनेवरील भरती प्रक्रिया मैदानाची चाचणी सिंथेटिकवरती घेण्यात येत असून कोणत्याही उमेदवारांना स्पाईक शूज वापरण्यात येणार नाही म्हणून सांगितले. वर कुठलाही अडचण निर्माण होणार नाही, ग्राउंडवरती कोणतीही अडचण होणार नाही असे स्पोर्ट्स शूज वापरायला सांगितलेले आहेत. तो सुद्धा जी आर मी तुम्हाला सांगितलेलं होतं. आता हा झाला एकदम मुलांचं जे काही जी आर आहे त्यातलं फ्रंट पेज असतं, त्याच्यामध्ये सर्व सारांश असतो की काय काय सांगितले, काय काय केलेलं आहे, विषय संदर्भ असतात आणि विश्लेषण असतं. त्याच पद्धतीने आता आपण बघूया की किती मुलांना हे बोलण्यात आलेलं आहे. एकदम लक्ष देऊन बघायचं आहे. 4 ऑगस्टला पासून सांगितलंय, 4 ऑगस्ट ते 10 ऑगस्टपर्यंतची सगळी जी मुलं आहेत ते अतिरिक्त वाढण्यात कशा पद्धतीने आलेत बघायचं. 4 ऑगस्टला 6500 मुलं होते, 5 ऑगस्टला 6500 मुलं होते, 6 ऑगस्टला 7000 मुलं होती, 7 ऑगस्टला 7000 मुलं होती, 8 ऑगस्टला 7000 मुलं होती, 9 ऑगस्टला 7000 मुलं होती आणि 10 ऑगस्टला सुद्धा एकंदरीत 7000 मुलं होती. हा जुन्या जी आर प्रमाणे, 30 जुलैच्या जी आर प्रमाणे. त्यामध्ये नवीन जो जी आर आलाय काल रात्री, म्हणजे आता रीड करतोय तो त्यामध्ये ॲड करून एकंदरीत किती संख्या होती ते बघायचे आपल्याला. तर नवीन जी मुलं आहेत ती बघायची आपल्याला. नवीन मुलं 1 ते 1500 नंबरची सिरीजची कालच्या जी आर प्रमाणे 1500 मुलं 4 ऑगस्टमध्ये ॲड झालेले आहेत. नंतर 5 ऑगस्टला 1501 ते 4000 पर्यंतच्या नंबरच्या सिरीजची मुलं एकंदरीत 2500 मुलं 5 ऑगस्टला ॲड झालेली आहेत. नंतर 6 ऑगस्टला 4001 ते 6500 नंबरच्या सिरीजची मुलं, एकंदरीत 2500 मुलं ही 6 ऑगस्टच्या मुलांमध्ये ॲड झालेली आहेत. 7 ऑगस्टमध्ये 6501 ते 9000 पर्यंतच्या नंबरच्या सिरीजची जवळजवळ 2500 मुलं ही वाढ झालेली आहेत. 8 ऑगस्टला 9001 ते 11,500पर्यंत म्हणजेच 2500 मुलं ही वाढ झालेली आहेत. तर 9 ऑगस्टला 11,501 ते 12,687पर्यंत एकंदरीत 1186 मुलं ही 9 ऑगस्टमध्ये ॲड झालेली आहेत. 10 ऑगस्टला काही वाढ झालेली नाही. 10 ऑगस्टला फक्त काय झालं आहे, जी काही जुनी मुलं होती 7000 ती ॲज it is राहिलेली आहेत. ही झाली मुलांची वाढलेली संख्या कालच्या जी आरप्रमाणे. आता जुनी आणि नवीन वाढलेली संख्या एकंदरीत आकडा आपण पर डे बघणार आहोत. तर जुनी मुलं 4 ऑगस्टला 6500 होती, वाढलेली 1500, अशी मिळून 8000 मुलं 4 ऑगस्टला होणार आहेत. 5 ऑगस्टला जुनी मुलं 6500, नवीन मुलं 2500, सगळी मिळून 9000. 6 ऑगस्टला जुनी मुलं 7000, नवीन मुलं 2500, सगळी मिळून 9500 मुलं. 7 ऑगस्टला जुनी मुलं 7000 प्लस वाढलेली मुलं 2500, बरोबर 9500 मुलं वाढणार आहेत. 8 ऑगस्टला 7000 प्लस 2500 वाढलेली मुलं 9500 मुलं एकंदरीत 8 ऑगस्टला आता फिजिकल देणार आहेत. 9 ऑगस्टला जुनी मुलं 7000 प्लस नवीन मुलं 1186, सगळी मिळून 9 ऑगस्टची 8186 मुलांचं फिजिकल हे 9 ऑगस्टला होणार आहे. प्लस 10 ऑगस्टला होती तशीच 7000 मुलांचं फिजिकल होणार आहे. आता आपण बघूयात 4 ते 10 ऑगस्टपर्यंत एकंदरीत मुलांचं ग्राउंड किती होणार आहे. फक्त 4 ते 10, फक्त 4 ते 10 या वेळेत. तर 8000 पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी 9000, तिसऱ्या दिवशी 9500, चौथ्या दिवशी 9500, पाचव्या दिवशी 9500 आणि सहाव्या दिवशी 8186 आणि सातव्या दिवशी 7000 असे मिळून 4 ऑगस्ट ते 10 ऑगस्टपर्यंत एकंदरीत 60,686 मुलांचं फिजिकल, 60,686 मुलांचं फिजिकल चालक मुले यांचं पूर्ण होणार आहे. हे आहे 4 ते 10 ऑगस्ट. याच्या आधी 19 ते 3 ऑगस्टचा पण आकडा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि एकंदरीत किती मुलांचं फिजिकल हे 10 ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार त्याचा सुद्धा एक वेगळा व्हिडिओ येणार आहे. समजलं? हा झालं मुलांचा इन डिटेल्समध्ये. सो आता आपण मुलींचं पहिला जी आर विश्लेषण करणार आहोत. मुलींचं जी आर विश्लेषण झाल्यानंतर त्यांचीसुद्धा किती स्ट्रेंथ झाले हे तुम्हाला एकंदरीत मी थोड्याच वेळात सांगणार आहे. तर सेम जी आर आहे 1 ऑगस्ट 2024चा, मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23. मगाशी मुलांसाठी होतं, आता मुलींसाठी आहे. विषय बघा, मुंबई पोलीस भरती 2022-23 अतिरिक्त उमेदवारांना मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरता बोलवणीबाबतचे परिपत्रक किंवा जी आर हा आलेला आहे.
तर जसं पहिला पॅरेग्राफ असतो तसं सेम तोच पॅरेग्राफ मुलींचं युनिव्हर्सिटी ग्राउंडवरती, मुलांचं घाटकोपरच्या ग्राउंडवरती. दुसरा आहे संदर्भ क्रमांक 2 अन्वये मुंबई पोलीस शिपाई पदाच्या महिला उमेदवारांना मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल, मरीन लाईन्स, मुंबई या मैदानावर दिनांक 4/8/2024 ते 10/8/2024 रोजी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांच्या संख्येत वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजे ह्या जी आरनुसार त्यांनी सांगितलं की जुने जी मुलं मुली होत्या त्याच्यामध्ये ह्या जी आरनुसार नवीन मुलींची संख्या वाढवण्यात आलेली आहे. दोन्ही मैदानावर बोलवण्यात येणाऱ्या उमेदवारांना यादीसह वेळापत्रक खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजे जे दोन्ही मुलं आणि मुलांची सुद्धा, जसं मगाशी मुलांचं वाचलं तसं मुलींचं सुद्धा यादी खाली दिलेली आहे. सर्व संबंधित उमेदवारांनी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरिता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर इतर ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, चालक परवाना घेऊन वेळेत उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. या आस्थापनेवरील भरती प्रक्रिया मैदानी चाचणी व सिंथेटिक ग्राउंडवरती घेण्यात येत असून कोणत्याही प्रकारचे स्पाईक शूज वापरायला बंदी दिलेली आहे आणि ग्राउंडला कोणत्याही अडचण होणार नाही अशा पद्धतीचे स्पोर्ट्स शूज वापरा म्हणून या जी आरमध्ये सांगितलेलं आहे. आता हे झाले जी आर. दोन्ही जी आर मी रीड केले, मुलांचं रीड केला जी आर, लगेच त्यांचे विश्लेषण केलं. मुलींचा जी आरचं पहिलं पेज मी रीड केलं आणि आता आपण विश्लेषण करणार आहोत मुलींचं कशा पद्धतीनं 4 ऑगस्ट ते 10 ऑगस्टपर्यंत मुलींची संख्या वाढलेली आहे. बघताना जुन्या मुली आणि ह्या जी आरनुसार किती मुली आणि नंतर एकंदरीत मुली यांची संख्या तुम्हाला आता मी पुढं कंटिन्यू सांगणार आहे. आता सध्या शिपाई चालू आहे. CP Mumbai female कॉन्स्टेबलची 29 ऑगस्टपासून भरती चालू आहे. आता बघायला गेलं तर 4 ऑगस्टपासूनचे ते 10 ऑगस्टपर्यंत संख्या वाढलेली आहे. ती कशा पद्धतीने आपण बघणार आहोत. 4 ऑगस्टला जुने 5000 होते, 5 ऑगस्टला जुने विद्यार्थिनी 5000 होते, 6 ऑगस्टला 5000 मुली होत्या, 7 ऑगस्टला सुद्धा 5000 मुली होत्या, 8 ऑगस्टला 5000 मुली होत्या, 9 ऑगस्टला एकंदरीत 5000 मुली होत्या, 10 ऑगस्टला सुद्धा 5000 मुली होत्या. म्हणजे पर डे 5000 मुली होत्या. 4 ऑगस्टपासून ते 10 ऑगस्टपर्यंत पर डे 5000 मुलींची संख्या होती आणि ती किती वाढली बघूयात. नवीन जी आरनुसार म्हणजे आजच्या जी आरनुसार 1 ते 2 नंबरच्या सिरीजच्या मुली या 4 ऑगस्टला म्हणजे 2000 मुली 4 ऑगस्टला वाढलेल्या आहेत. 5 ऑगस्टला 2001 ते 5000 नंबरच्या सिरीजच्या मुली 3000 मुली वाढलेल्या आहेत. 6 ऑगस्टला 5001 ते 8500 पर्यंतच्या म्हणजेच 3500 मुली वाढलेल्या आहेत. 7 ऑगस्टला 8501 ते 12,000 नंबरच्या सिरीजच्या 3500 मुली वाढलेल्या आहेत. 8 ऑगस्टला 12,001 ते 15,500 म्हणजे 3500 मुली या वाढलेल्या आहेत. 9 ऑगस्टला जवळजवळ 15,501 ते 19,000 पर्यंतच्या 3500 मुली या वाढलेल्या आहेत. आणि 10 ऑगस्टला 19,001 ते 20,465 म्हणजेच 1465 मुली या 10 ऑगस्टला वाढलेल्या आहेत. आता ह्या झाल्या वाढलेल्या मुली, मग सांगितल्या जुन्या मुली, आता झाल्या वाढलेल्या मुली. आता एकंदरीत जुन्या प्लस नवीन आणि किती आकडा होतोय हा पर डे आपण बघणार आहोत. तर 4 ऑगस्टला जुन्या 5000, नवीन 2000, बरोबर 7000 मुली ह्या 4 ऑगस्टला वाढलेल्या आहेत. 5 ऑगस्टला 5000 प्लस 3000 वाढलेल्या मुली, एकंदरीत 8000 मुलींचं फिजिकल हे 5 ऑगस्टला होणार आहे. 6 ऑगस्टला 5000 मुली प्लस 3500 मुली, 8500 मुली ह्या 6 ऑगस्टला होणार आहेत. 7 ऑगस्टला जुन्या 5000 मुली प्लस नवीन 3500 मुली, 8500 मुलींचं फिजिकल हे 7 ऑगस्टला होणार आहे. 8 ऑगस्टला जुन्या 5000 मुली प्लस नवीन 3500 मुली, जवळजवळ 8500 मुलींचं फिजिकल हे 8 ऑगस्टला होणार आहे. 9 ऑगस्टला 5000 जुन्या प्लस नवीन 3500 मुली, बरोबर 8500 मुलींचं फिजिकल हे 9 ऑगस्टला होणार आहे. 10 ऑगस्टला जुन्या 5000 मुली प्लस नवीन 1465 मुली, अशा एकंदरीत 6465 मुलींचं फिजिकल हे 10 ऑगस्टला होणार आहे. समजलं? हा झाला जुना आणि नवीन आणि इक्वल टू म्हणजे टोटल किती टॅली होते त्याचे मी आकडा सांगितलेला आहे. आता आपण बघूयात, आता ह्या 4 ते 10 ऑगस्टपर्यंत जुने प्लस नवीन जे वाढलेले होते त्यांची संख्या आपण बघणार आहोत. तर 4 ऑगस्टला 7000 मुली, 5 ऑगस्टला 8000 मुली, 6 ऑगस्टला 8500 मुली, 7 ऑगस्टला 8500 मुली, 8 ऑगस्टला 8500 मुली, 9 ऑगस्टला 8500 मुली आणि 10 ऑगस्टला 6465 मुलीचा सहभाग आता इथून पुढं 10 ऑगस्टपर्यंतच्या ग्राउंडमध्ये होणार आहे. समजलं? हा झाला मुलांचं मुलींचं सगळं सांगितलं. आता मुलींचं 4 ते 10 ऑगस्टपर्यंत एकंदरीत आकडा किती होतोय तुम्हाला मी सांगणार आहे. मुलींचं 4 ते 10 ऑगस्टपर्यंत एकंदरीत 55,465 महिला उमेदवारांचं CP Mumbai कॉन्स्टेबलचं ग्राउंड पूर्ण होणार आहे. 55,465 मुलींचं 4 ते 10 ऑगस्टपर्यंत फक्त, 4 ते 10 ऑगस्टपर्यंत फक्त 55,465 मुलींचं फिजिकल हे पूर्ण होणार आहे. याच्यामध्ये जुन्या मुली, नवीन मुली आणि टोटल मुलींचं किती आहे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता हे झालं दोन्ही GRचं पूर्ण विश्लेषण, म्हणजे मुलांचा GR त्याचं विश्लेषण, मुलींचं GR त्याचं विश्लेषण, मुलांचे जुने आकडे नवीन आकडे, मुलींचे जुने आकडे नवीन आकडे, असे एकंदरीत मिळून जवळजवळ जे आकडे सांगितलेले 55,465 आणि इकडे जेवढे काही मुलांचं पण दिलेलं होतं तुम्हाला की मुलांचे टोटल होते 60,686. अशा पद्धतीनं हे ग्राउंडचं विश्लेषण, हे दोन्ही GRचं विश्लेषण मी तुम्हाला केलेलं आहे. खूप महत्त्वाचं होतं आणि कालच रात्री मी बोललेलं होतं की महत्त्वाची अपडेट तुम्हाला उद्या सकाळी देणार आहे. तीच अपडेट काल रात्री 11 वाजता तो GR आला, त्यामुळे ती अपडेट जी होती ती ॲज it is खरी झाली आणि आज तुमच्यापर्यंत मी ते विश्लेषण दिलेलं होतं. सो अशाच ऑथेंटिक आणि प्रॉपर माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. याच्या पुढचाच व्हिडिओ अशा पद्धतीने असणार आहे.
की 19 जुलैपासून ते 10 ऑगस्टपर्यंत एकंदरीत किती मुलांचं फिजिकल झालेलं आहे. त्याच्यामध्ये 15 ऑगस्टचा 15 जुलैचा जी आर, 17 जुलैचा जी आर, 23 जुलैचा जी आर, 25 जुलैचा जी आर, 27 जुलैचा जी आर, 30 जुलैचा जी आर आणि 1 ऑगस्टचा जी आर, असं पूर्ण जी आर तोंडपाठ आहेत. स्टार्ट टू एंडपर्यंत किती मुलांचं फिजिकल झालं, किती मुलींचं फिजिकल झालं, ओव्हरऑल मुंबई पोलीस किती भरतीची मुलांची संख्या ही 10 ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहे, याची ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. आणि बाकी सगळ्याच गोष्टी आहेत. मुलांचं कॉन्स्टेबल कधी चालवणार हे पण एक आज दुपारपर्यंत तुम्हाला मी सांगणार आहे, आज दुपारपर्यंत सांगणार आहे. त्यामुळे तुमच्या झोपा उडण्यात लक्षात ठेवायचं. त्यामुळे चॅनल महत्त्वाचं आहे, चॅनलला पहिला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. व्हिडिओ आवडला असेल, विश्लेषण आवडत असेल, रात्री 12:30 12:45 वाजायला मला आहे तुमचा डाटा कलेक्ट करायला आणि तिथून मग पुढे आज विश्लेषण तुम्हाला सकाळी देतोय. त्यामुळे ह्या हार्डवर्कसाठी एक तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. सो सर्वांना मी शुभेच्छा देतो. एकच सांगतोय, ग्राउंडची संख्या वाढते, 8-8 हजार मुलं, 7-8 हजार मुलं, 8 हजार मुलं, 9 हजार मुलं एका दिवशी पूर्ण करायची एका ग्राउंडला, not a joke. त्यामुळे यामध्ये मुलांचं मात्र हे नुकसान होणार, याचा डिसएडव्हान्टेज आहेत. या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला वारंवार नंतर व्हिडिओमध्ये सांगत राहील. तर शेवटी सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.